दलित महासंघाच्या वतीने दिनांक 24 रोजी सांगली शहर पोलीस ठाण्यावरती आम्ही दलित महासंघाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे नियोजन केलं. मोर्चाचे नियोजन करण्याचे कारण असे की सांगली जिल्ह्याचे पोलीस एकेकाळी गाजले होते, पण अलीकडे काय झाले कोणाला माहीत. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये खोट्या गुन्ह्याचा वाटण्यात आलेला आहे. असाच प्रकार काल समोर आलेला आहे. आज पहाटे एका पोलिसासह 8 जणांवर जो बलात्कारचा गुन्हा दाखल झाला, सदरचा गुन्हा हा अत्यंत खोटा आणि चुकीच्या पद्धतीचा आहे असा आमचा आरोप आहे. त्याची चौकशी व्हावी यासाठी आम्ही हा आक्रोश मोर्चा करणार आहोत. याचे कारण असे की सदरच्या महिलेने काल जी तक्रार दिली असाच तक्रारी अर्ज तिने दिनांक जवळजवळ 1 वर्षामागे केला होता. त्याला अनुसरून आम्ही दिनांक 2/3/2017 रोजी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे सदर महिलेची चौकशी करून गुन्हा दाखल करा अशा आशेचे पत्र दिले होते. त्याची पोच माझ्याकडे आहे. सदर प्रकरणाची चौकशी होऊन सदरचा अर्ज फाईल करण्यात आला होता, पण काल पोलिसांच्या मनात काय आलं कुणाला माहीत आणि त्यांनी अचानक 2 वाजता सदरचा 8 जणांवरची गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा खोटा आहे असा दलित महासंघाचा आरोप आहे. सदर आरोप आमचा असल्या कारणाने चौकशी होऊन सदर महिलेची नार्को टेस्ट करण्यात यावी, तिच्या आईची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि चौकशी करण्यात यावी, कारण 8 माणसं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेला वेळ काळ वार माहीत नाही अशा ठिकाणी बलात्कार करतात आणि तिची पोलीस तक्रार घेतात. अत्यंत लाजिरवाणी बाब आहे, याचा मी निषेध करतो आणि आक्रोश मोर्चा करतो. तसेच सदरची महिला हिने माझ्या विरोधात कुठेही तक्रार केल्यास आत्महत्या करणार अशी धमकी दिलेली आहे, तरी पोलिसांनी तिच्यावरची नजर ठेवावी आणि तिचं काही झाल्यास पोलिस आणि प्रशासन जबाबदार असेल. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागात भाड्यानं राहिली आहे त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन चौकशी करावी. सदर याच्यात खरे खोटे बाहेर येण्याकरता ज्या ज्या घरात राहिली त्या घर मालकावरती तिने तक्रारी दाखल केलेल्या आहेत. असाच एक 70 वर्षाचा हृदयाचं ऑपरेशन झालेला इसम गिडवाणी याच्यावर सुद्धा ती तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी त्या म्हाताऱ्यावर तक्रार दाखल करून घेतली आहे. सदरचा म्हातारा आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, तरी पोलिसांनी चौकशी करावी आणि त्या पोलीस सत्यता बाहेर काढावी.
ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागात भाड्यानं राहिली आहे त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन चौकशी करावी. सदर याच्यात खरे खोटे बाहेर येण्याकरता ज्या ज्या घरात राहिली त्या घर मालकावरती तिने तक्रारी दाखल केलेल्या आहेत. असाच एक 70 वर्षाचा हृदयाचं ऑपरेशन झालेला इसम गिडवाणी याच्यावर सुद्धा ती तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी त्या म्हाताऱ्यावर तक्रार दाखल करून घेतली आहे. सदरचा म्हातारा आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. तरी पोलिसांनी चौकशी करावी आणि त्या पोलीस सत्यता बाहेर काढावी.
सीमा आकाश दबडे, राहणार पोलीस लाईन, सांगली. श्रुती बंडू कटारे व शोभा बंडू कटारे यांनी माझ्या पतीच्या विरोधात जो गुन्हा दाखल केलेला आहे तो आरोप खोटा आहे. बंडू कटारे यांनी जो माझ्या पती व अन्य 8 जणांच्या विरोधात जो बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे तो अतिशय खोटा आहे. जो चुकीचा आरोप आहे त्याची नीट चौकशी नाही झाली तर मी व माझी 2 मुलं यांनी ही सांगली शहर पोलीस ठाण्याच्या समोर आत्मदहन करणार, 24 तासाच्या आत आत्मदहन करणार आहे.